सर्वांना जय शिवराय. या पुसला गावात सरकार दवाखान्यामध्ये अद्याप आता 11:15 वाजले. आम्ही 9 वाजतापासून इथं आलो आहे. टाइम आहे 8:30चा. आता 11:15 वाजून गेले, 2 घंटे झाले, अजूनही तिथला नर्स अजून आलेला नाही आहे. इथं 3 नर्स आहे, तीनातला एकही इथं अवेलेबल नाही आहे. ते कुठं कॅम्पवर गेले असेल, कोणी एखादा तिकडे बिमार पडला असेल, पण तिसरा कुठे गेला? एक तर इथलं मॅनेजमेंट बरोबर नाही. अरे एवढे मोठे इथं पेशंट इथं उभे आहे, एवढे 2 घंट्यापासून इथं थांबले आहे. सगळे कामं टाकून आम्ही इथं दवाखान्यात आलो आणि आमचे कामं करा इकडे पेशंटले सांभाळून की इथं आता यायच्या आधी वाट पाहा लागन. तुम्हाला पेशंट दाखवतो या अंदर.
पेशंट पाहून घ्या ना हो पहिले.
हे पेशंट पहा एवढे मोठे इथं थांबले आहे, अजून नर्स याचा पत्ता नाही. इकडे इकडे.
8 वाजतापासून येऊन बसलोय इथं.
आमच्या टॅक्सच्या पैशावर पोचलेले हे कर्मचारी अद्यापही एवढा वेळ झाला, 2 घंटे झाले अजून आले नाही. अरे याची एवढी हलगर्जीपणा कशी चालू आहे? एवढा टाइम झाला अजून यायचा पत्ता नाही. इथं 2 घंट्यापासून आम्ही थांबलो आहे. अरे आमचे कामं टाकून इथं आम्ही या लागते, इथं पेशंटले पाहा की इथं याची वाट पाहता, नर्स अजूनही आले नाही. एवढं मॅनेजमेंट कसं काय बिघडलं यायचं? अरे लाज वाटली पाहिजे यायले थोडीशी. डॉक्टर साहेब म्हणतायत की या जागी तुम्ही सांगा ना.
बाहेर काढून बाहेर कर.